मम्मी ते बाहेर येतो का?
हा.
थंड थंड वाटत. नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय का पावसाचा? पावसाचा आवाज येतोय का? कमेंट्स करा ताई ताई. नमस्कार नमस्कार ताई, झाले का जेवण? हो हो, आमचे जेवण झाले. तुमचे झाले का ताई जेवण? ताई तब्येत कसं काय आहे? राजेश्री ताई तब्येत कसं काय आहे? दोघं आहे का ताईच आहे? हो झाले.
हो, येतोय आवाज.
कसला पावसाचा? पाऊस चालू आहे, पाऊस बाहेर. पाऊस जोरदार. हो जेवण झाले. हो का, आमचेही झाले ताई. आमचे.
हो, झालं जेवण. तब्येत पण मस्त आहे माझी.
हो, चालते चालते, काळजी घ्या ताई, काळजी घ्या. आणि पाऊस चालू झालेला आहे, भरपूर पाऊस कमी झाला बघा. अचानकच जोरात वाढतो आणि कमी होतो. स्वागत आहे ताई. कुठे आहे? आईची ताई की इकडे? ओके ओके ओके, धन्यवाद ताई. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचे स्वागत आहे. लाईक लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
श्यामजी हाय, राधे राधे.
राधे राधे.
श्यामजी.
श्यामजी राधे राधे, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. लगेच कमी झाला पाऊस. हो. काय?
हो, पाऊस झाला आता सुरूच.
हो हो. नाही, आत्ता सकाळपासून नव्हतं, दुपारपासून नव्हता पाऊस. अचानकच एकदम जोरदार पाऊस होऊन गेला. पाणी पाणी करूनच गेलं. हाय हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
शैलेश.
शैलेश दादा स्वागत आहे. झाले का जेवण? कुठं आहात दादा? झाले का सर्वांचे जेवण? नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. हाय ताई.
मनीषा सावळे ताई.
मनीषा ताई हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नमस्कार म्हणत आहे. नमस्कार नमस्कार ताई.
शैलेश दादा, मी संभाजीनगरवरून.
हो का दादा, धन्यवाद. संभाजीनगरवरून भरपूर लांबून बघताय दादा, धन्यवाद धन्यवाद. राकेश दादा नमस्कार.
राकेश दादा.
नमस्कार दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. ताई व्हिडिओ छान आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद.
मनीषा ताई लाईक डन.
लाईक डन ना, धन्यवाद ताई, धन्यवाद मनीषा ताई. राकेश दादा, मनीषा ताई नमस्कार म्हणत आहे तुम्हाला. मनीषा ताई नमस्कार. मनीषा ताईचं हे केलेलं आहे का?
सबस्क्राईब केलेले.
हा, धन्यवाद.
शैलेश दादा म्हणतात तुम्ही कुठून आहे?
कर्नाटकून आहे दादा. शैलेश दादा कर्नाटकून बोलत आहे.
योगेश दादा नमस्कार.
योगेश ना?
हम्म.
योगेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा.
मनीषा ताई म्हणतात राकेश दादा नमस्कार.
राकेश दादा तुम्हाला हे मनीषा ताई नमस्कार करीत आहे. विजय विजय दादा.
विजय दादा. जय भीम.
जय भीम, जय भीम दादा, तुम्हालाही जय भीम, जय शिवराय.
मनीषा ताई विचारतात जय भीम.
मनीषा ताई जेवण झाले का? हो हो, जेवण झालंय. जेवण झाले ताई. हो.
बबलू जाधव हाय.
हाय हाय बबलू दादा हाय, स्वागत आहे तुमचं.
योगेश दादा कुठून तुम्ही?
कर्नाटकहून बोलत आहे योगेश दादा.
पंकज दादा जेवण झालं का?
हो हो, जेवण झालेलं आहे पंकज दादा, तुमचं झालंय का जेवण?
स्नेहाताई हाय ताई.
हाय हाय सीमाताई, हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
शैलेश दादा, काय करताय ताई तुम्ही?
काय काय नाही, तुमच्याशी गप्पा मारत आहे. तुमच्याशी गप्पा मारत आहे. बबलू जाधव हाय हाय.
बबलू दादा हाय. जय दादा, जय भीम.
जय भीम दादा, जय भीम. कमेंट्स. जय भीम.
ताई नंतर पाहताय ना मी लाईव्ह.
ते मग नंतर कळत नाही ना.
मनीषा ताई म्हणतात, ताई जेवण स्पेशल आज.
स्पेशल काही नाही, चपाती, मटकीची भाजी होती, पापड, लोणचं होतं, भात स्पेशल.
स्नेहाताई म्हणतात, जय भीम ताई, मी कल्याणवरून आहे.
धन्यवाद ताई, भरपूर लांबून बघत आहे. जय भीम, जय भीम. तुम्हालाही जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नवीन असेल तर नक्की आपले चॅनलवर जाऊन व्हिडिओ चेक करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि ज्याचं कोणाचं चॅनल असेल त्यांनी नक्की. 11 वाजता माझी लाईव्ह असते.
मनीषा ताई म्हणतात 11 वाजता.
11 वाजता तुमची लाईव्ह असते का ताई? ओके ओके, चालेल चालेल, चालते, येऊ मग. धन्यवाद धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल. सर्वांचेच धन्यवाद, सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
प्रशांत दादा.
प्रशांत दादा, नमस्कार नमस्कार. लाईक लाईक डन. धन्यवाद दादा, स्वागत आहे तुमचंही, स्वागत आहे. झाले का दादा जेवण? जेवण झाले का दादा? Thank you. मला भाऊ, जेवण झाले का? हो हो, जेवण झाले, जेवण झालेले आहे दादा, जेवण झाले. बसलो आहे. दुपारी 2 2 आणि रात्री 11 लाईव्ह असते. हो का ताई? चालेल चालेल, नक्की नक्की येऊ आम्ही, नक्की येऊ.
स्नेहाताई, ताई जेवण झालं का?
हो स्नेहा ताई, जेवण झालेलं आहे. ताई, तुमचं झालंय का जेवण? तुमचं झालंय का जेवण? हो, झाले जेवण. हो झालंय म्हणताय आपल्या मनीषा ताई म्हणताय जेवण झालेलं आहे. जेवण झालेलं आहे म्हणतात मनीषा ताई. मी तुमच्या लाईव्हवर येणार येणार 11. हो ताई, मनीषा ताई, तुम्हाला दादा म्हणत आहे तुमच्या लाईव्हवर येणार आहे नक्की 11 वाजता. दादा येणार आहे.
पांडुरंग दादा.
पांडुरंग दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. काय?
केलं आज मग का रात्री? मनीषाताई म्हणतात हो राकेश दादा तुम्ही नक्कीच असता.
हो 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 म्हणत आहे तुम्ही असतात असतात वाटतं. नक्की. चालते चालते, सर्वांना एकमेकांना सपोर्ट केलाच पाहिजे. एकमेकांना सपोर्ट केलाच पाहिजे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. Bye bye bye. Okay okay, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
दादाराव.
दादाराव काय हल, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. ओके बाय ताई. Okay okay, bye bye. धन्यवाद धन्यवाद ताई, लाईव्ह आल्याबद्दल. तुमचा अनमोल वेळ वेळ आम्हाला दिला, धन्यवाद.
आनंद दादा हाय.
हाय हाय अमोल.
आनंद दादा.
अमोल दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. सर्वांचं स्वागत आहे. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपल्या डेली ब्लॉगमध्ये रेसिपीचे व्हिडिओ टाकलेले आहे छोटे छोटे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
अक्षय दादा हाय. अश्विनी ताई आता कुठे आहे?
अक्षय दादा स्वागत आहे तुमचं. आता सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. सध्या कर्नाटकहून बोलत आहे.
आनंद दादा हाय ताई, रिप्लाय ताई.
हा. आनंद दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. ते आमचं तुम्ही
अनिल दादा म्हणतात नमस्ते, आज तुमचे मिस्टर नाहीत का लाईव्हला?
आहे आहे आहे, मिस्टर हे आहे, मिस्टर पण आहे. अनिल दादा स्वागत आहे सर्वांचंच Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. रवी दादा हाय हाय. रवी दादा स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. हे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स करा. आणि जे जे कोणाचे चॅनल असेल त्यांनी आपल्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्ही तुमच्या व्हिडिओला, आम्ही तुमच्या चॅनलवर जाऊन तुम्हालाही सपोर्ट करू.
अनिल दादा म्हणतात कुठे आहे मिस्टर खेळतात का?
कुठे आहे?
झोपलोय दादा, तब्येत बरी नाही आहे.
झोपल्यात, तब्येत बरी नाही त्यांची.
रवी दादा कुठे आहेत?
कुठे आहे म्हणजे मी कुठे आहे म्हणतात का? कर्नाटकहून बोलत आहे.
अक्षय दादा म्हणतात कर्नाटकला कधी गेला ताई?
कर्नाटकला महिना झाला आहे, एक महिना झालाय आलेला आहे.
विजय दादा हाय.
हाय हाय विजय दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
मयूरताई म्हणतात लाईव्ह येऊन काय भेटतंय तुम्हाला? वॉच टाइम भेटतो आम्हाला.
फर्स्ट टाइम भेटतो. होस्ट टाइम.
रसिका ताई हाय.
हाय हाय रसिका ताई हाय.
नागनाथ दादा म्हणतात नमस्कार ताई.
नागनाथ दादा नमस्कार नमस्कार, तुमचं स्वागत आहे दादा, स्वागत आहे.
आनंद दादा म्हणतात ताई एकदा हाय म्हणा प्लीज.
हाय हाय, स्वागत आहे आनंद दादा. आनंद सर, आनंद दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
रसिका ताई हॅलो.
रसिका ताई हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचंही Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. काय जेवण
धीरज दादा काय म्हणतात? काय म्हणतात ताई, जेवण झालं का तुमचं?
काय नाही, काहीच नाही, जेवण झालेलं आहे दादा. तुमचं झालं का धीरज दादा? जेवण झालं का तुमचं? आमचं झालेलं आहे जेवण, आमचं झालेलं आहे. भरपूर जण नवीन नवीन आहे आणि नक्की आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपले लॉंग व्हिडिओ सुद्धा रेसिपीचे आहे, नक्की जाऊन बघा डेली ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
अनिल दादा म्हणतात सर्वांच्या कमेंटला उत्तर देताना आपल्याला कसे वाटते?
छान वाटते दादा, छान वाटते.
आनंद दादा
कॉमेंट्स छान छान केल्या तर मस्तच वाटते. असे
आनंद दादा म्हणतात कॉमेडी करा. दादा कॉमेडी पाहायची असेल तर शॉर्ट व्हिडिओ पहा.
शॉर्ट व्हिडिओ, हो शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की जाऊन बघा. आता दाजींची तब्येत बरी नाही, त्यासाठी कॉमेडी नाही करत आहे, नाही तर दाजी करत असतात कॉमेडी.
नागनाथ दादा लय भारी ताई.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. हो झालं माझं दादा, माझ्याकडून नमस्कार. काय हो झाले माझं माझ्याकडून नमस्कार.
नमस्कार नमस्कार. रामेश्वर दादा राम राम मंडळी, जेवण झालं का म्हणतात.
रामेश्वर दादा राम राम, नमस्कार, स्वागत आहे दादा तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स व्यवस्थित करा, म्हणजे कळेल असे कॉमेंट्स करा, समजत नाही काय काय कॉमेंट्स काय कोणाला करत असेल तर नाव घेऊन करा, म्हणजे समजतं.
रामेश्वर दादा म्हणतात मी जांभूळ पाठवले आहे मंडळी, व्हिडिओ मध्ये पहा.
मी
नक्की नक्की दादा.
हो का दादा, नक्की नक्की बघत आहे, नक्की बघू.
बबलू जाधव हाय.
बबलू हाय हाय दादा, तुम्ही तेच तेच कॉमेंट्स करत आहे. जेवण झालं का बबलू दादा तुमचं? आनंद जाधव दादा कोणता?
रामेश्वर दादा.
कसं नाही ते बी वाचले की नाही. बबलू दादाची तीस तीस कॉमेंट्स येते. तर
झालं रे, काय म्हणतात काय?
ठीक आहे.
रामेश्वर दादा म्हणतात, मी लाईक केले आहे ताई.
धन्यवाद धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कॉमेंट्स व्यवस्थित करा, कॉमेंट्स कळत नाही काही काही. काही जेवण झालं का? हो हो, जेवण झालेलं आहे, जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं का नक्की सांगा. आमचं जेवण झालेलं आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ नक्की जाऊन बघा. ज्याचं कोणाचं चॅनल असेल त्यांनी नक्की आपल्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्ही तुम्हाला सपोर्ट करू.
आनंद दादा म्हणतात, ताई जेवण झालं का?
हो, झाले झाले जेवण.
मी लाईक केलं.
धन्यवाद धन्यवाद, जेवण झालेलं आहे. धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सॉरी, आता झोपायला लागेल.
रामेश्वर दादा, बरं ठीक आहे ताई, माझं जेवण झालं आहे.
अच्छा, गुड नाईट, गुड नाईट दादा. धन्यवाद.
येतो मी, गुड नाईट.
गुड नाईट दादा, गुड नाईट. तुमचे व्हिडिओ बघितलेले आहे दादा, काल तुम्हाला मी सबस्क्राईब केलेला आहे. छान व्हिडिओ आहे दादा तुमचेही. धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा, एकमेकांना सपोर्ट करा, म्हणजे एक सर्वच जण पुढं पुढं जाऊ. म्हणजे कोणाचं नवीन चॅनल असेल त्यांनी नक्की आपल्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. बरं ठीक आहे, ओके ओके दादा, धन्यवाद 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 दादा. जेवण झालं? हो हो बाळा, जेवण झालेलं आहे, जेवण झालेलं आहे, बसलो आहे. बरोबर, हो हो, बरोबर म्हणत आहे. धन्यवाद धन्यवाद, सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
जेवण झालं का?
हो, जेवण झालेलं आहे.
प्रकाश दादा म्हणतात, ठीक आहे, तुम्ही याद रखना.
कमेंट्स करते. हे सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ जाऊन नक्की चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. किती वेळ झाला? करू बंद. चला तर मग बाय सर्वांना.